सैनिक फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत यांच्या अध्यक्षतेखाली सैनिकांचा मेळावा कुसुम सभागृह, नांदेड येथे संपन्न झाला. फेडरेशनचे मराठवाडा अध्यक्ष तथा माजी उपाध्यक्ष लक्ष्मण देवदे, सैनिक फेडरेशनचे नांदेड जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील डुमने यांच्या शिफारशीने सैनिकांना व शहीद परिवाराच्या न्याय हक्कासाठी सतत झटणाऱ्या संघटनेच्या कार्यात अजून गती वाढावी यासाठी जिल्ह्यातील सैनिक फेडरेशन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. माननीय सुधीर सावंत यांच्या हस्ते निवडपत्र देण्यात आले. सैनिक फेडरेशन नांदेड जिल्हा उपाध्यक्ष पदी प्रभू महालिंग आप्पा घोंगडे, सैनिक फेडरेशन मुदखेड तालुका अध्यक्षपदी सुनील चौदंते यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी फेडरेशन मराठवाडा अध्यक्ष लक्ष्मण देवदे, प्रभू घोंगडे, राजाराम हळदे, सुनील चौदंते, शशिकांत मोडवान, मारुती गुंठे, संजय चव्हाण, विद्याधर चंद्रकांत तेलंगे, दशरथ तेलंगे उपस्थित होते.
5 तारखेला नांदेडला सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष, सैनिक फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुधीर सावंत साहेब यांनी सैनिक मेळावा घेतला होता. त्यात आम्ही नांदेड जिल्ह्याचे बरेच माजी सैनिक उपस्थित होतो व तसेच मुखेड तालुक्यातील सैनिक भरतीपूर्व सैनिक प्रशिक्षण व पोलीस प्रशिक्षणाचे संस्थापक व मराठवाड्याचे सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष ज्ञानेश्वर डुमले पाटील हे पण उपस्थित होते. त्यावेळेस त्यांनी आमचे माजी सैनिक संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष श्री लक्ष्मणराव देवदे साहेब यांच्या शिफारशीने डुमले पाटील यांना सांगितले. त्यानुसार माजी नांदेड जिल्हा अध्यक्षपदी ना उपाध्यक्षपदी निवड झाली. त्याबद्दल मी त्यांचे व सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
उद्देशच हा होता की मुदखेड तालुक्यामध्ये अनेक समस्या, अनेक अडचणीला प्रत्येक वेळेस धावून येणारे सर्व माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी, या सर्व पदाधिकाऱ्यांची जे कार्य करण्याची कुशलता पाहून सरनं दोन व्यक्तीची शिफारस केली होती आणि ते माननीय अध्यक्ष सैनिक फेडरेशनचे सुधीर सावंत सर, माजी खासदार आणि माजी आमदार, त्यांनी 5 सप्टेंबरला जे सैनिक मेळावा जिल्ह्याला घेतला आणि त्याच्यामध्ये जिल्ह्याचे उपाध्यक्षपद प्रभाकर घोंगडे साहेब आणि मुदखेड तालुका सैनिक फेडरेशनचे तालुका अध्यक्ष सुनील चौदंते सर यांना जी संधी दिली कार्य करण्याचं. मुदखेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात माजी सैनिक आहेत, सैनिक सेवारत आहेत, विधवा पत्नी आहेत आणि समाजातील अनेक घटकांनासुद्धा अडीअडचणींना सैनिक धावून जातात. त्याबद्दल यांची जी नियुक्ती केली त्याबद्दल आम्ही माननीय अध्यक्ष संस्थापक सुधीर सावंत सर यांचे आभार व्यक्त करतो.
मागच्या 5 तारखेला सैनिक फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष, माजी खासदार, माजी आमदार श्री सुधीर सावंत साहेब यांनी नांदेड येथे कुसुम सभागृहात सैनिकांचा मेळावा घेतला आहे. त्या मेळाव्याच्या माध्यमातून आमचे मुदखेड माजी सैनिक संघटनेचे दोन प्रमुख कार्यकर्ते जे हमेशाच कसल्याही प्रकारच्या कार्यक्रमामध्ये सक्रिय असतात, ते श्री प्रभू महालिंगाप्पा घोंगडे व श्री सुनील भाऊ चौदंते साहेब यांची मी व जिल्हा सैनिक फेडरेशनचे जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील डुमने पाटील यांच्या शिफारशीने आम्ही या दोघांची निवड केली आहे. संबंधित निवड ही प्रभू महालिंगप्पा घोंगडे यांची सैनिक फेडरेशनच्या जिल्हा उपाध्यक्षपदी करण्यात आली असून सुनील चौदंते साहेब यांची निवड मुदखेड तालुका सैनिक फेडरेशनच्या अध्यक्षपदी करण्यात आली आहे. संबंधित निवड ही यांनी खूप चांगले कामं केलेले आहेत. हमेशा सैनिकाच्या व गावातील ज्या ज्या अडीअडचणीच्या बाबतीत विषय असेल यांनी प्राधान्याने मला सहकार्य करून आमच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही सर्व लोकांनी सहकार्य केलं.
यांना मी पहिल्या प्रथम धन्यवाद करतो की आपण आज या कार्यक्रमात उपस्थित राहून आमचा मान वाढवत आहात. कारण आमचं असं काही नाही, सैनिकाचं नसते की बाबा कुठं म्हणजे कसं काय म्हणजे हे करायचं, ठीक आहे की नाही. आमचे मार्गदर्शक श्री देवदे सर यांच्या म्हणण्यानुसार व यांच्या कार्यानुसार आज सैनिक फेडरेशनचे माजी आमदार तथा खासदार श्री सुधीर सावंत सर हे दिनांक 5 तारखेला नांदेडला मेळाव्यासाठी आले होते. तर आमचे नांदेड जिल्ह्यातील बरेचसे माजी सैनिक त्या मेळाव्यात उपस्थित होते व त्या मेळाव्यामध्ये बरेचसे काही प्रश्न उद्भवले होते. फक्त आमचं कार्य हे नांदेड जिल्हा काय मराठवाडा असो, जे सेवानिवृत्त सैनिक झाल्याच्या नंतर त्याला बऱ्याचशा याच्यासाठी सामना करावा लागतो. तरी म्हणजे आपल्या ह्याच्यासाठी कोणतेही जरी कामं पोलीस स्टेशनचे असो, तहसीलचे असो, कलेक्टर ऑफिसचे असो, तर आमचे सैनिक बॉर्डरवर लढत असतात तरी त्यांचे कामं वेळेवर होत नाहीत. तर त्यांच्यासाठी संघटना राहणं ही काळाची गरज आहे. तर ते बऱ्याच दिवसापासून आमचे मराठवाड्याचे सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष श्री देवदे साहेब यांनी आमची मुदखेडमध्ये आम्ही यांच्याच मार्गदर्शनाखाली मुदखेडमध्ये कोणतेही कार्यक्रम असो, कुणाच्या समस्या असो, सर्व आम्ही मुदखेड तालुक्यातील सैनिक बांधव एकत्र होऊन त्या कार्यालयामध्ये जातो आणि त्या सैनिकाची प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो. आज जवळपास आमच्या मुदखेडमध्ये प्रॉपर 40 ते 50 माजी सैनिक आहेत, तर आमच्या तालुक्यामध्ये 400 ते 500च्या जवळपास सैनिक आहेत. तर त्यांची आमचे श्री देवदे साहेब एक काफी याच्यानं त्यांच्या समस्या सोडवीत असतात.